केडगावमध्ये नद्या नाल्यांना अतिक्रमणाचा विळखा, नगरकरांच्या घरात घुसलं पाणी, अमरधामचीही भिंत कोसळली. अहिल्यानगर केडगाव परिसरातून वाहणाऱ्या नद्या आणि नाल्यांना अतिक्रमणांनी विळखा घातलाय, ज्यामुळे सीना नदीला मिळणाऱ्या या जलप्रवाहांचे पात्र अरुंद झालंय. मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे या अतिक्रमणांचे गंभीर परिणाम समोर आले. पुराच्या पाण्याने केडगावात तांडव केलाय, ज्यामुळे सुशांतनगर, कापरेमळा, गवळी वस्ती, कोतकर वस्ती आणि इतर परिसरांमध्ये घरामध्ये पाणी शिरलंय. यामुळे संसारोपयोगी साहित्यांचं मोठं नुकसान झालं. अमरधामची संरक्षक भिंत देखील कोसळली, पूल खचले आणि शेतीचंही प्रचंड नुकसान झालं. स्थानिक नागरिक आणि माजी नगरसेवकांनी या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येते आहे. केडगावमधून वाहणाऱ्या छोट्या नद्या आणि नाले जे सीना नदीला मिळतात, अतिक्रमणांमुळे अरुंद झालेत. येथील उच्च सखल येथील उंच सखल भागातून येणारे ओढे पुढे छोट्या नद्यांमध्ये रूपांतरित होतात, जे अकोळनेर रस्ता आणि केडगाव देवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याला छेदत सीना नदीला मिळतात. मंगळवारी झालेल्या दमदार पावसामुळे या नद्यांना मोठा पूर आला, परंतु अतिक्रमणामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह बाधित झाला. परिणामी सुशांतनगर, कापरेमळा, गवळी वस्ती, कोतकर वस्ती आणि लॉबे मळा परिसरामध्ये पुराचं पाणी घरांमध्ये शिरलं आहे. यामुळे अनेक कुटुंबांचं संसारोपयोगी साहित्य, शेती आणि मालमत्ता यांचं मोठं नुकसान झालं. स्थानिक प्रशासनाने यापूर्वी अतिक्रमणांकडे दुर्लक्ष केल्यानं ही गंभीर समस्या बनली आहे.